माननीय झाकीर पठाण यांची काँग्रेस अल्पसंख्याक पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी निवड झाल्याने मुस्लिम समाज खोर्शी याच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. माननीय झाकीर पठाण यांना समाजसेवेचे व्रत व्रताचा वारसा त्यांच्या वडिलाकडून मिळालेला वारसा त्यांनी तो त्यांनी अखंडपणे चालवलेला आहे. समाजात काम करताना मान अपमान साम मान अपमानाचा सामना करीत झाकीर पठाण यांनी अखंड समाजसेवेचे शिवधनुष्य पेलले आहे. राजकारण समाजकारण करताना बऱ्याच अडचणींना सामोरे जात त्यांनी आपल्या बौद्धिक कौशल्याने व घराण्याच्या सुसंस्कार सुसंस्काराने व त्यांच्या उच्च शिक्षणाच्या ज्ञानाचा वापर करून संयमी वृत्तीने सर्वांना बरोबर घेऊन संघटन कौशल्याने आज त्यांनी या पदापर्यंत मजल मारली आहे. राजकारण समाजकारण करताना विरोधक तयार होतात, त्यांना आपलेसे करण्याची किमया त्यांना निसर्गाने देणगी म्हणून मिळालेली आहे. त्यांचा सामाजिक व राजकीय भविष्यासाठी त्यांना उत्तरोत्तर प्रगती हो अशी मी अल्लाजवळ दुवा करतो. आम्ही आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. <clears throat> Karad तालुका कराड दक्षिण अल्पसंख्याक उपाध्यक्ष दिलावर सुतार यांच्या वतीने मी त्यांचा सत्कार केलेला आहे.